नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना आणि भावांना. दिवाळीच्या कर्मचाऱ्यांच्या पगारीबाबत अद्यापही निश्चितता नव्हती, मात्र आता सर्वांना एक आनंदाची बातमी आपल्यासमोर येणार आहे. बघा, दिवाळीला पेन्शनधारकाचा पगार आणि स्वा सामान्य नागरिकांचा जो काही पगार असतो शासकीय कर्मचाऱ्यांचा, तो कधी येणार आहे? दिवाळीच्या मुहूर्तावर येणार आहे का? टी ए डी ए येणार आहे का? यासोबतच आपल्याला हेही बघायचं आहे की तारीख काय सांगितली आहे, सरकारने काही निर्णय केला आहे का? तर सर्वांसाठी ही आनंदाची बातमी जी आहे आज घेऊन आलो. सरकारने काय निर्णय केला, किती तारखेपर्यंत पगार होऊ शकतो, किती तारखेची डेडलाईन आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आज आपल्याला व्हिडिओच्या मार्फत पाहायच्या आहेत. यासोबतच आपल्याला पेन्शनधारकाचंही बघायचं आहे की जे कोणी पेन्शनधारक आहेत त्यांच्यासाठी पगारीची तरतूद कधीपर्यंत आहे, कधीपर्यंत त्यांची पेन्शन जी आहे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. यासोबतच आपल्याला इतर योजनेंचे जे पैसे आहेत ते दिवाळीच्या अगोदर जमा होणार आहेत का दिवाळीच्या नंतर, हेही आपल्याला पाहायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ मोठा आहे, इन्फॉर्मेटिव्ह आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, आता सुरुवात करूया व्हिडिओ व्हिडिओला. दिवाळीपूर्वी पगार पेन्शन. बघा, मागील काही महिन्यातील तांत्रिक अडचणीमुळे पगार प्रक्रियात झालेला विलंब टाळण्यासाठी राज्य सरकारने त्वरित पावले उचलली आहेत. म्हणजेच काय, तर राज्य सरकारने मागील काही चुका ज्या आहेत टाळण्यासाठी त्वरित पावले उचलली आहेत. वित्त विभागाने अंतर्गत परिपत्रक जारी केले आहे. बघा, नीट लक्ष देऊन ऐका. वित्त विभागाने अंतर्गत परिपत्रक जारी केले आहे आणि त्या परिपत्रकाच्या आधारे जे आहे आपल्याला बघा परिपत्रक जाहीर केले आहे. राज्यात सर्व विभागांना आठ ऑक्टोबर पूर्वी पगार बिल मंजुरीची प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. म्हणजेच काय, तर आठ ऑक्टोबरपर्यंत आठ ऑक्टोबरपर्यंत तुम्ही जेवढे कर्मचारी असतील तेवढ्यांचे जे काही टी ए डी ए कपात करून जे काही दिवाळीचे काही काही बोनस असतात काही काही ठिकाणी ते बोनस इन्क्लूड करून जे काही तुमची सॅलरी होती, सॅलरी शीट जी असते, आपण ज्याला सॅलरी शीट म्हणतो, ते जे आहे जेणेकरून कर्मचाऱ्यांच्या खात्यावर दिवाळीपूर्वी वेतन जमा होईल असे आदेश जे आहेत वित्त विभागाने दिलेले आहेत. नंबर दोन बघा, तीन बघा, पेन्शनधारकांसाठी पेन्शन लवकरच जमा करण्याचे आदेश बँकांना मिळाले असून सहा ते आठ ऑक्टोबर दरम्यान पेन्शन खात्यात जमा होण्याची शक्यता होती. मात्र पेन्शन खात्यात अजूनही काही ठिकाणी पेन्शन भेटली नाही, तर ती पेन्शन येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पंधरा तारखेच्या पूर्वी जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही झाली पेन्शनधारकासाठी गोष्ट. बघा, आता यानंतर मात्र महत्त्वाचा मुद्दा येतो, तर दोन जे आहेत संभावित लाभ आहेत. बघा, दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सरकार कर्मचाऱ्यांसाठी दोन विशेष लाभांवर विचार करत आहे. यावर सरकार जे आहे विचार करत आहे. महागाई भत्ता म्हणजेच आपल्याला काय म्हणतो डी ए वाढ. केंद्र केंद्र आणि राज्य दोन्ही स्तरावर महागाई भत्त्याची चार टक्क्यांनी वाढ करण्याचा प्रस्ताव जे आहे चर्चेत आलेला आहे. म्हणजे काय तर आपल्या पगारीच्या चार टक्के वाढ जे आहे तर डी एमध्ये करण्याचे चर्चेत जे आहे विषय आलेला आहे. सण आगाऊ म्हणजेच काय फेस्टिवल ॲडव्हान्स किंवा बोनस काही विभा विभागांमध्ये कर्मचाऱ्यांसाठी दोन हजार ते तीन हजार रुपये जे आहे तर पर्यंत बोनस किंवा फेस्टिवल ॲडव्हान्स देण्याची प्रस्तावना आहे. यावर मंत्रिमंडळ बैठकीत अंतिम निर्णय घेतला जाईल. अद्यापही यावर जे आहे फायनल निर्णय झालेला नाही, मात्र मं मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यावर फायनल निर्णय घेण्यात येईल की आगाऊ जे पेन्शन आहे जे काही दोन हजार तीन हजार, आता हे जर कोणासाठी असतं तर मी तुम्हाला सांगतो, म्हणजेच काय तर काही म महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना असतं, तर यानंतर मात्र महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा बोनस जे आहे आगाऊ पद्धतीने देण्यात येतं. काही गिरणी कामगारांना असतं, काही ठिकाणी जे आहे शासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा म्हणजेच डकच्या वर्गीकरणामधल्या कर्मचाऱ्यांना नगरपालिकेत महानगरपालिकेत अशा पद्धतीची सिस्टीम असते, तिथे दोन हजार किंवा तीन हजार रुपये आगाऊ जे आहे बोनस देण्यात येतं आणि ते दिवाळीपूर्वी जे आहे आणि आपल्याला आपला मान असतो की दिवाळीमध्ये जे आहे बोनस भेटलं पाहिजे, म्हणजेच हा बोनसचा लाभ जो आहे दिवाळीपूर्वीच पोहोचता झाला पाहिजे, अशा पद्धतीने जे आहे प्रस्ताव टाकण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळाची बैठक अंतिम निर्णय घेतला जाईल, जे काही निर्णय होईल ते आपल्याला कळवण्यातच येईल. बघा काही अपडेट जे आहेत तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. बघा पेन्शन योजनेबद्दल अपडेट जे आहे, केंद्र सरकारने नुकतीच युनिफाईड पेन्शन योजना मंजूर केली आहे, ज्या जुन्या पेन्शन योजनेसारखेच काही महत्त्वाचे लाभ पुन्हा लागू करण्यात आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन पेन्शन योजना जी आहे लागू केलेली आहे. म्हणजेच काय तर सिमिलर जे आहे तर जुनी पेन्शन योजना कशी होती, ज्याच्यात आपल्याला महिन्याला जे काही पैसे भेटत होते ते महिन्याचे पैसे जे आहेत तर आपल्याला दर महिन्याला खात्यात येत होते. उदाहरणार्थ समजा <coughs> पासष्ट सॉरी अठ्ठावन्न वर्षाला रिटायर झालेल्या व्यक्तीची पेन्शन चालू झाल्यानंतर त्याला महिना जो काही त्याच्या पगारीतून तीस टक्के चाळीस टक्के जे काही ती पगार असेल ती पेन्शनधारकाला पेन्शन म्हणून भेटत होती. मग ही पेन्शन आपल्याला मंथली भेटत होती. मात्र नंतर काय झालं, काही चेंजेस झाले आणि नंतर जे आहे केंद्र सरकार काय करत आहे तर ही पेन्शन एकत्र स्वरूपात देत आहे. म्हणजे काय तर एक एक समजा याच्या वर्षातून जे आहे प्रत्येक पगारीतून काही बोन पैसे कपात करायचे, म्हणजेच काय तर एक विशेष पैसे कपात करायचे, तेवढंच केंद्र सरकार ॲड करणार आणि ते बँकेत दर महिन्याला जमा होणार. मग असे जमा होत जात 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 पैसे जमा होणार आणि दर महिन्याच्या झालेल्या पैशावर व्याजही जमा होत जाणार आणि या एक दिवस मग ही रक्कम मोठी होणार आणि मग पासष्ट वर्षानंतर यावर जे आहे दरमहा पेन्शन होणार. मात्र केंद्र सरकारने यासाठी सुद्धा एक नियम काढला आहे.
की काही ठिकाणी जे आहे पुन्हा लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महत्त्वाचा लाभ पुन्हा लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र ठीक आहे, या योजनेच्या कर्मचाऱ्याला जे आहे सेवानिवृत्तीनंतर मूळ पगाराच्या पन्नास टक्के, या योजनेनुसार कर्मचाऱ्याला सेवानिवृत्तीनंतर मूळ पगाराच्या पन्नास टक्के इतकी पेन्शन मिळण्याची तरतूद आहे. म्हणजेच काय, तर अजूनही यांना एक चान्स आहे की यांना सेवानिवृत्तीनंतर जे आहे पन्नास टक्के मूळ पगाराच्या, म्हणजे एखाद्याला जर एक लाख पगार असेल तर त्याच्या पन्नास टक्के म्हणजे किती होते, तर आपल्याला पन्नास हजार रुपये पेन्शनपर्यंत जाऊ शकते. इतकी जी आहे तरतूद करण्यात आलेली आहे सेवानिवृत्तीनंतर केंद्र सरकारकडून. यात ग्रॅज्युएटीचा लाभ तसेच किमान दहा हजार मासिक पेन्शन देण्याचाही निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे काय, तर यात ग्रॅज्युएटीचा लाभ किमान दहा हजार मासिक पेन्शन. आता बऱ्याच ठिकाणी मासिक पेन्शनवर जे आहे चर्चा चालू असते, कारण पेन्शन असली तर मासिक असायला पाहिजे, जेणेकरून उदरनिर्वाह झालेला पाहिजे. ज्या उदरनिर्वाह झाला तर मग मात्र सगळ्यांना जे आहे आपली घरे वगैरे चालवता येतील. मात्र एकदाच आलेल्या पैशानंतर मात्र प्रॉब्लेम होत जातो आणि ते पैसे खर्चलेही जातात. असं बऱ्याच जणाला जुनी पेन्शन जी आहे ती आठवत असते आणि जुन्या पेन्शनवर काम करा असं जे आहे प्रत्येकाचं म्हणणं असतं. जुनी पेन्शन पुन्हा लागू करा असंही प्रत्येकाचं म्हणणं असतं आणि यासाठीच केंद्र सरकार जे आहे पावलं उचलत आहे. यानंतर मात्र महाराष्ट्रात सरकार सरकारही सरकारच्या धर्तीवर योजनेचा लागू करण्याचा विचार करण्यात आलेला आहे. म्हणजे महाराष्ट्र सरकारसुद्धा या गोष्टीचा विचार करत आहे. आता महत्त्वाचे मुद्दे बघा, तर एक तर आपल्याला दिवाळीच्या अगोदर म्हणजेच पंधरा सोळा तारखेपर्यंत आपल्याला पगार जमा होणार प्रत्येक खात्याची, ज्याची ज्याच्यामुळे की दिवाळी प्रत्येकाची गोड झाली पाहिजे. पहिला महत्त्वाचा मुद्दा. नंबर दोन, महामंडळाला आगाऊ बोनस जे आहे आपल्याला देण्यात येणार आहे. म्हणजे काय, तर कोणकोणते महामंडळ असतील त्याच्यात आता त्या प्रत्येक महामंडळाला जे आहे प्रस्ताव पाठवलेला आहे की दोन ते तीन हजार रुपये जे आहे आगाऊ बोनस जे आहे देण्यात यावे, असेही झाले. नंबर तीनमध्ये जुन्या पेन्शनचे काही लाभ जे आहेत भेटायचा शक्यता आहे. केंद्र सरकार जे आहे तशा पद्धतीने जुन्या पेन्शनचा लाभ देणार असल्याचंही लक्षात येत आहे. नंबर चारमध्ये आपल्याला पाहायला भेटतं की काही योजना आहेत, जसे की लाडकी बहीण वगैरे जे की योजना आहेत, यांचा लाभ जे आहे दिवाळीच्या अगोदरच जे आहे सरकारने खात्यात टाकलेला आहे. आणि काही गोष्टी अशा पण आहेत बघा, जे काही पेन्शनधारक आहेत, पेन्शनधारक त्या पेन्शनधारकाला सुद्धा जे आहे आता सो पेन्शन आठ तारखेपर्यंत मंजूर झालेली आहे आणि ज्यांच्या ज्यांच्या खात्यात अजूनही पेन्शन आलेली नाही ती पंधरा तारखेपूर्वी येण्याची चान्सेस जास्त आहेत, कारण सण दिवाळीचा आहे. बघा, वरील माहिती ही सर्व इंटरनेटहून घेतलेली आहे, सर्व माहिती ही न्यूजच्या आधारे घेतलेली आहे. याची सत्यता आणि पुष्टी काही आम्ही करत नाहीत, मात्र ही न्यूजला आलेली बातमी जी आहे आपल्यासाठी घेऊन आलो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच अपडेटमध्ये.